जय जय महाराष्ट्र मित्रांनो, चव्हाण पाटील 96 कुळी मराठा वधूवर सूचक केंद्र परभणी. चव्हाण पाटील 96 कुळी मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये आपल्याला जर स्थळ पाहिजे असेल तर आपण माझा नंबर घेऊन व्हॉट्सअप नंबरला तुम्ही बायोडाटा, फोटो पाठवू शकता. तुम्हाला जसं स्थळ पाहिजे तसं स्थळ मिळेल. मुलगा पाहिजे मुलगा मिळेल, मुलगी पाहिजे मुलगी मिळेल. 99% मराठा समाजाचे आहे, 1% दुसऱ्या समाजाचे, इतर समाजामध्ये स्थळ उपलब्ध आहेत. माझं नाव गुगलला सुद्धा आहे. चव्हाण पाटील 96 कुळी मराठा वधूवर सूचक केंद्र ब्रह्मपुरीतर्फे पाथरी, जिल्हा परभणी. गुगलला तुम्ही सर्च करू शकता. जे आपली माहिती आहे ती सत्य द्यावी हीच विनंती. नोंदणी शुल्क अनलिमिटेड आहे. दुसऱ्यासारखं लाख द्या, 2 लाख द्या, 4 लाख द्या, 5 लाख द्या असं काही नाही. एक वर्षभरा जितकं आपल्या मोबाईलला रिचार्ज लागतं एवढंच माझं नोंदणी शुल्क आहे, अनलिमिटेड. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला एका काही कारणानुसार जर तुम्हाला वर्षे 2 वर्षे लागले, स्थळ तुमचं जुळना, तुम्ही भूमिहीन आहेत, तुमच्या डोक्याला टक्कल पडलेलं आहे, अनेक कारणं आहेत, तुम्ही एखाद्या वेळेस कोणी तुमचे स्थळ मुद्दाम तुमच्या घरामध्ये काही जर कारण असेल, मोडीत असेल, त्या कारणानं तुमचं जर वर्षे 2 वर्षे लागत असेल तर तोपर्यंत मी तुम्हाला ग्रुपमधून बाहेर काढीत नाही. ज्या दिवशी तुमची हळद लागल, लग्न ज्या दिवशी आहे त्या दिवशी अक्षता पडल्यानंतर तुम्हाला ग्रुपमधून बाहेर काढतो, तोपर्यंत बाहेर काढीत नाही. आता ह्याच्यामध्ये काय झालं, वधूवर सूचक केंद्र चालवणारे हजारानं लाखाने असतील, मात्र फसवणूक बरेच पालकाची होत आहे. लोक आपल्या लेकराचं चांगलं व्हावं म्हणून ह्या आशेने संपर्क साधतात, पैसे पाठवतात. त्या पैशाचा कुठेही उपयोग होत नाही. मी म्हणत नाही की बाबा मीच चांगले काम करतो, माझ्यापेक्षा काम चांगले करणारे आहेत, फ्रीमध्ये सुद्धा आहेत. मग आता फ्रीमध्ये जे करणारे आहेत ते नोकरदार आहेत, तिथं कुठंतरी त्याला साईड बिझनेस आहे त्याचा. माझं जे काय आहे ते याच्यावरच आहे. उदरनिर्वाह माझा संपूर्ण काय जे आहे ते माझा याच्यावरच आहे. आणि जे जेजुरीला जे भक्तनिवास चालवा घेतलेलं आहे तर ते भक्तनिवासमधून जे काय मिळेल त्याच्यावर उदरनिर्वाह होतं आहे आणि वधूवर सूचक केंद्रावर थोडा उदरनिर्वाह होते. वधूवर सूचक केंद्रावर काय असं काय मी काय माडी बांधली नाही, हां, का लाखांनी कमवलं नाही. जे माझं पुढचं व्यक्ती देईल मनाने ते सुद्धा काही वेळेस घेतलेलं आहे आणि नाममात्र ठेवलेले बी 3100 रुपये अनलिमिटेड आहे. मग परिस्थिती बघून बी घेतलेले आहेत किंवा कोणाकोणा 1100 बी घेतलेले आहेत. असे नाही की तटूनच 3100च दे. आणि असं नाही की आंतरजातीय करून देतो, 5 लाख दे, 2 लाख दे, 1.5 लाख दे, असं बी केलं नाही. माझ्याच्यानं जेवढं होतं आहे चांगलं तेवढं करणार. ज्या दिवशी होत नाही त्या दिवशी स्पष्ट सांगणार की बाबा तुमचं काही कारणामुळं माझ्याच्यानं झालं नाही, तरी मी मार्ग काढून जर अजून प्रयत्न करतो जुळून देण्याचे, थोडा वेळ द्या. नोंदणी शुल्क एकदा पाठवल्यानंतर मी वापस देत नाही, का तर मला स्थळ द्यावं लागतात, बोलावं लागतं, त्यामध्ये माझा वेळ जातं. तुम्ही म्हणता माझं स्थळ जुळलं नाही, पैसे वापस द्या, मी देणार. एक तर लोकापेक्षा कमी घेतो. आता काही जण तर 1.5 लाख द्या, 5 लाख द्या, आंतरजातीय विवाह जर जमवून देतो 5 लाख द्या. आणि कास्टमध्ये जशी कास्ट आहे तशी प्राईज आहे. आपलं तसं काही नाही आहे, सर्व श्याम आहे आपलं. कोणत्या समाजाचा असो 3100च आहे. मराठा समाजाचा जास्त असलं तरी बी 3100च आहे. ब्राह्मण असो, मारवाडी असो, कोमटी असो, वाणी असो, कोणी असो, कोणत्या समाजाचा असो, की असं नाही की ह्या समाजामध्ये त्याचे 10,000 घे, त्याचे 5,000 घे, 15,000 घे, असं काही नाही. एकच आहे, तुमची मला सपोर्टची गरज आहे. तुम्ही जर रिस्पॉन्स चांगला दिला तर मला बी सुद्धा उल्हास येईल, मी बी चांगले स्थळ जुळून देईल. ह्यामुळं तुमच्या लेकराचं चांगलं होईल, माझं नाव निघेल. 3100 रुपये काहीच नाही. अहो माझ्यापेक्षा घोड्यावाला जास्त घेतो, हारावाला जास्त घेतो, गाडी सजविणारा जास्त घेतो. जे घोडं घरापासून तर मंदिरापासून मंडपपासून त्याची 5,000 सुपारी आहे. माझे जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत 3100 आहे. तुमचा जर विश्वास असेल माझ्यावर तर आपल्या मुलाचा बायोडाटा फोटो तुम्ही टाकू शकता, देऊ शकता. माझ्याकडून कुठल्या व्यक्तीची फसवणूक होणार नाही. मी हयात आहे तोपर्यंत तर होणार नाही. हां, जर होईल ना तर लईच जर वाटलं किटकिटही जर माणूस असेल तर त्याचे पैसे मी वापस बी देऊ शकतो. मग व्यसनाधीन मुलगा जर असेल तर त्या मुलाचं मी नावनोंदणी करून घेत बी नाही, माझ्या ग्रुपमध्ये ॲड करून घेत बी नाही.
मराठा समाजाच्या मुलाला एकच सांगणं, इंस्टाग्राम, टेलिग्राम, काय जे फेसबुक, यूट्यूब त्याच्यावर लक्ष कमी करा, शिक्षणावर लक्ष द्या. आपली डिग्री कशी मिळेल ही बघा. मुलगा कोणाचा शिकावा, असा नाही की मराठा समाजाचा शिकावा आणि दुसऱ्याचं शिकवू नये, अशातला माझा उद्देश नाही. मात्र काय झालं आहे, जास्त मुलीचं प्रमाण मराठा समाजामध्येच लग्नाचं प्रमाण जास्त अडचण येत आहे, त्यामुळं मी म्हणत आहे. ब्राह्मणामध्ये बी अडचण आहे थोडी, मारवाड्यामध्ये तर जास्तच आहे. मात्र मराठा समाजामध्ये एवढं लाखांनी समाज असून आज एकूण एकाचा विचार राहिला नाही, एकी राहिली नाही. नाते जपा, आपल्या लेकराला संस्कार चांगले द्या. जसे तुम्ही लहानपणी देतात तसे जोपर्यंत आपल्या लेकराचं लग्न होत नाही तोपर्यंत आपल्या लेकरावर लक्ष ठेवा. पहिलीपासून तर 12वीपर्यंत, 12वीपासून कॉलेजपर्यंत, कॉलेजपासून हातात डिग्री येईपर्यंत, जॉब लागेपर्यंत, लग्न होईपर्यंत लक्ष द्या. हेच माझं सांगणं आहे. तुमचा सपोर्ट पाहिजे. माझी परिस्थिती नाजूक आहे, माझी परिस्थिती अशी काही मोठी नाही आहे. त्यातून मी मराठा आपण समाजाचं काम करावं म्हणून उद्देशाने मी तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला पुढच्या व्यक्तीला पाठवायचा आहे, नाही पाठवायचा तुमचा विषय. मी म्हणत नाही की माझा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात फिरावा. जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत जाऊ द्या. ज्याला माझा चांगला वाटेल व्हिडिओ त्यांनी माझ्या नंबरला, व्हॉट्सअप नंबरला, जर मुलगा लग्नाचा असेल अगर किंवा मुलगी असेल तर बायोडाटा फोटो पाठवा. माझा नंबर 7020750526. जय शिवराय, जय महाराष्ट्र. जेजुरीला आले तर माझ्याकडे राहण्याची उत्तम सोय, अजिंक्यतारा भक्तनिवास, श्री क्षेत्र जेजुरी बसस्टँडजवळ. जर मंदिरापाशी पाहिजे असेल तर दक्षिण मारुती मंदिरापाशी आहे शिवपार्वती कुंज भक्तनिवास, श्री क्षेत्र जेजुरी. देवकार्य काय करायचं असेल तरी होऊ शकतं तिथं. राम राम.